नमस्कार, मी गणेश खामकर. आज मी तुम्हाला आमचं Channel Partner हे नवीन आम्ही अपडेट याच्यामध्ये केलेलं आमच्या property बिझनेसमध्ये. तर Channel Partner आमचे रिक्रुटमेंट चालू झालं आहे, या संदर्भामध्ये मी तुम्हाला माहिती सांगणार आहे. Channel Partner म्हणजे काय, तुम्ही आमच्याबरोबर आम कनेक्ट होऊ शकता, आमचे Channel Partner होऊ शकता, अधिकृत Channel Partner होऊ शकता. आणि अधिकृत Channel Partner झाल्यावरती तुम्ही आमचे जे प्रॉपर्टीज आम्ही पोस्ट करतो, म्हणजे आम्ही आमचे जे प्लॉटिंगचे प्रोजेक्ट आहेत, जसं दापोलीमध्ये आहे, गुहागरमध्ये आहे, देवरुखमध्ये आहे, कोसुंबमध्ये आहे, सावर्ड्यामध्ये आहेत, डोकरोलीमध्ये आहेत, नंतर दाभोळ्यामध्ये आहेत, गणपतीपुळ्याच्या ठिकाणी आहेत. असे जे प्लॉटिंग प्रोजेक्ट्स आमचे जे आहेत त्या प्लॉटिंग प्रोजेक्ट्सला सेलिंग करायला तुम्ही आम्हाला मदत करू शकता तुमच्या लीड्समध्ये, आणि त्या property जेव्हा सेल होतील त्या टायमिंगला तुम्हाला त्यामध्ये चांगलं कमिशन मिळू शकतं. असं हे चॅनल पार्टनरचं कॉन्सेप्ट आहे. Channel Partner होण्यासाठी तुम्हाला आम्हाला तुमचं Aadhaar card, PAN card, light bill आणि फोटो एवढंच तुम्हाला आम्हाला द्यायचं आहे. फ्री ऑफ कॉस्ट टोटली ठेवलेलं आहे इथे, की एवढंच तुम्ही दिल्यावरती आम्ही तुम्हाला आमच्या सॉफ्टवेअरमध्ये रजिस्टर करू आणि त्या सॉफ्टवेअरची लिंक आम्ही तुम्हाला I D password generate करून तुम्हाला त्या सॉफ्टवेअरचे अपडेट्स तुम्हाला देऊ तिथे. I D password generate झाल्यानंतर तुम्ही तुमच्या कस्टमरच्या ह्यांना लीड्समध्ये, म्हणजे तुमच्या मित्रपरिवारांमध्ये, तुमच्या नातेवाईकांमध्ये, तुमच्या फ्रेंड्स, खूप मोठा फ्रेंड सर्कल असेल किंवा तुम्ही तुमच्या व्हॉट्सअप फेसबुक मार्केटिंगमधनं ह्यांना तुम्ही ते शेअर करू शकता. तुमची लिंक्स डायरेक्ट ह्यांना त्या कस्टमरला किंवा तुमच्या नातेवाईकांना मिळते आणि ते तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात. आम्हाचा नंबर त्याच्यामध्ये कुठेही डिस्क्लोज होत नाही, ते डायरेक्ट तुम्हाला कॉन्टॅक्ट करतात प्रॉपर्टीसाठी. आणि प्रॉपर्टीचे लीड्स एकदा तुम्ही जनरेट करून घेतली तर ते लीड्स तुम्ही आम्हाला पास ऑन करू शकता. आणि पास ऑन केल्यावरती आम्ही प्रत्येक प्रॉपर्टीला वेगवेगळे कमिशन असणार आहे, म्हणजे साधारण दोन टक्क्यापासून दहा टक्क्यापर्यंत कमिशन असणार आहे. समजा एखादी property मिनिमम आता जे प्रॉपर्टीचे कॉस्टिंग आहे साधारण दहा लाखापासून property सुरुवात होते, तर दहा लाखाच्या प्रॉपर्टीला दोन टक्के म्हणजे तुम्हाला वीस हजारपर्यंत कमिशन मिळणार आहे. आणि काही ठिकाणी आम्ही प्रोजेक्ट्समध्ये पाच पाच टक्के पण कमिशन देतो आहे. समजा एक सहा साडेसहा लाखाचा पण plot आमचा असेल तर पाच टक्के तीस हजार रुपयाचं कमिशन तुम्हाला महिन्याला मिळू शकतं आहे. तुम्ही इथे हाऊसवाईफ असला तरी तुम्ही हा बिझनेस करू शकताय. तुम्ही ह्यांना तुमचा रिटायर्ड असाल तरी तुम्ही हा ह्यांना व्यवसाय करू शकता. तुम्ही नोकरदार असाल तरी तुम्ही पार्ट टाईम किंवा तुमच्या ह्यांना फॅमिली मेंबर्सला सांगून तुम्ही ह्यांना हा व्यवसाय करू शकता. आणि तुम्ही सेल्फ एम्प्लॉईड कुठे सी ए असाल, डॉक्टर असाल किंवा तुम्ही इतर कुठे प्रोफेशनमध्ये असाल मोठ्या पोस्टवरती, तुम्हाला चांगल्या पद्धतीने रिटर्न्स इथे मिळू शकते. पूर्ण सॉफ्टवेअर बेस आपलं हे काम चालणार आहे. म्हणजे तुम्ही पहिला लीड दिल्यापासून ह्यांना प्रॉपर ह्यांना property सेलिंग होईपर्यंत आणि property सेल झाल्यानंतर तुमचं कमिशन आणि ह्यांना त्या सगळ्या गोष्टीपासून फॉलोअप सिस्टमपासून सगळं सॉफ्टवेअर बेस आपण डेव्हलपमेंट केलेलं आहे. तर तुम्ही नक्की आमचं Channel Partner बना. ह्यांना आमचे जे काही प्रॉपर्टीज आहेत ते तुम्हाला इझिली शेअर करता येऊ शकेल असं एक प्रीमियम सॉफ्टवेअर आम्ही तुमच्यासाठी बनवलेलं आहे. तर Channel Partner तुम्ही आमच्याबरोबर बनवू शकता. घर बसल्या तुम्ही हे काम करू शकता. तुम्हाला कुठल्याही साईट व्हिजिटला कुठल्या कस्टमरला न्यायचं नाही, कुठेही तुम्हाला यायचं नाही, फक्त घर बसल्या तुम्ही हे तुमचं काम करू शकता. तुम्ही आम्हाला लीड्स दिले, बाकी सगळं काम आम्ही तुमच्यासाठी करणार आहोत. तर नक्की आमच्या Channel Partner बना, आम्हाला कॉन्टॅक्ट करा. आम्हाला मला कॉन्टॅक्ट करण्यासाठी माझं नाव आहे गणेश खामकर, माझा नंबर आहे double eight zero triple six double eight double nine. आणि Channel Partner बनून तुमचा बिझनेस, नवीन बिझनेस, प्रॉपर्टीचा बिझनेस चालू करू शकता. धन्यवाद.